श्रावण सुरू झाला आहे, सणासुदींचे दिवस आहेत आणि अशा वेळेस आपण काहीतरी चमचमीत असे व्हेज मेनू आपण बनवतो, त्यामध्ये हा मेनू तुमचा नक्की ॲड करा. आज मी इथे बनवतेय पनीर बिर्याणी, जबरदस्त होते, तुम्हाला नॉनव्हेजची अजिबात आठवण पण होणार नाही. बिर्याणी म्हटलं की थोडंसं किचकट वाटतं, पण ही सहज सोपी आहे. इथे मी दोन कप तांदूळ घेतलाय, जवळपास तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम तांदूळ आहे, लांब बासमती तांदूळ आहे. चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा. सर्वात आधी हीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. चांगला तांदूळ धुतल्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हा तांदूळ आपली सगळी तयारी होईपर्यंत बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे पंधरा मिनिटे ते अर्धा तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. यामध्ये चांगला भिजला म्हणजे छान भात मोकळा होतो, लांब असा होतो. तांदूळ भिजायला ठेवले. आता इथे मी पनीर मॅरिनेट करते. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये दही घ्यायचं आहे, भरपूर दही घ्यायचं आहे. चार चमचे मी इथे दही घेतलं आहे, छान घट्ट असं घरी लावलेलं दही आहे. यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, आवडीनुसार घालू शकता. एक चमचा घातला आहे मी, एक चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर पुदिना चांगला धुवून बारीक कापून यामध्ये घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट मी इथे घालायचं विसरले, त्यामुळे नंतर घातले. तुमच्याकडे असेल लगेच अवेलेबल तर इथे तुम्ही घालू शकता. चवीपुरतं मीठ घातलं. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेते. फक्त गरम मसाला घातलाय, बाकी इतर जास्ती काही मसाले मी यामध्ये वापरलेले नाही आहेत. किंवा बिर्याणी मसाला तुम्ही तुमच्याकडे असेल तर तो घालू शकता. हे सगळं चांगलं मिक्स झालं की यामध्ये दोनशे ग्रॅम पनीर मी यामध्ये घालते. हवे तसे छोटे मोठे पीसेस याचे करून घ्यायचे आहेत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिली स्टेप झाली ती म्हणजे तांदूळ भिजायला ठेवला. दुसऱ्यांदा हे आपल्याला पनीर मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. हे मिक्स चांगलं झालं की फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता बाकीची पुढची तयारी मी इथे करणार आहे. यासाठी बिर्याणी म्हटलं की पहिल्यांदा लागतो तो म्हणजे भरपूर कांदा. पण कांदा एकदम सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटात तुम्ही अर्धा ते एक किलो कांदा एकदम पातळ लांब चिरू शकता. तो कसा ते मी तुम्हाला सांगते. चार कांदे मोठे मोठे साल काढून मी इथे पाण्यामध्ये ठेवले आहेत. धुवून घ्यायचे चांगले, अर्धे करून घ्यायचे आणि अशा पद्धतीचा स्लायसर असतो ना त्याच्यावरती हे आपल्याला असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. एकदम पातळ मस्त असा कांदा याच्यावरती चिरला जातो किंवा स्लाइस होतो. हाताने देखील एवढा पातळ होत नाही, एवढा सुंदर कांदा याच्यावरती होतो. आणि अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही अर्धा ते एक किलो कांदे सहज अशा पद्धतीने कापू शकता. किती छान कांदा पडतो इथे बघताय तुम्ही. याच्यामुळे आपलं कामही सोपं झालं, वेळही वाचला आणि सुंदर आपल्याला पाहिजे तसा कांदा पण मिळाला. एक कांदा मी बाजूला ठेवलाय आणि तीन कांदे इथे असे स्लाइस करून घेतले. हाताने ते थोडेसे असे अशा पद्धतीने हे मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन तळले जातील. कढईमध्ये थोडंसं तेल घातले, तेल गरम करून घ्यायचं. अगदी जास्त तळण्यासाठी तेल घालायचं नाही. आता यामध्ये थोडा थोडा कांदा टाकून घ्यायचा, हवं तर त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. आणि हे आपल्याला हाय हीटवरती कांदा छान तळून काढायचा आहे.
कांद्याचा हलकासा रंग बदलला की लगेचच हे काढून घ्यायचं. याचा मला हलकासा रंग बदललेला दिसला की मी लगेच प्लेट आणायला गेले, तेवढ्यात हा कांदा थोडासा पुढे गेला, थोडासा करपलाय कांदा हा. मग मी पुढची बॅच अजून थोडीशी अलीकडे काढली आहे. त्याच तेलामध्ये बाकीचा राहिलेला कांदा देखील मी इथे तळून काढतीये. हलकासा याला सोनेरी रंग आला की लगेचच काढून घ्यायचंय. कांद्यामध्ये जे तेल असतं ते गरम असतं, त्यामुळे कांदा बाहेर काढला तरी देखील अजून त्याचा रंग पुढे जातो, त्यामुळे अलीकडेच ते आपल्याला काढून घ्यायचंय. कांदा तळून झाला, आता पुढची स्टेप भात बनवून घ्यायचा आहे. एका मोठ्या कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की खडे मसाले घालायचे आहेत, त्यामध्ये आवडीनुसार घालू शकता लवंग, दालचिनी, तमालपत्र आणि काळी मिरे, थोडेसे जिरे घालायचे आहेत. गॅस कमी केला मी, कारण हे मसाले पटकन करपून जातील. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी दोन कप सुरुवातीला तांदूळ घेतला होता, त्याच कपने म्हणजे त्याच वाटीने चार कप म्हणजे त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं आहे. थंडच पाणी मी यामध्ये वापरले, गरम घेतलं तरी चालेल. चार कप पाणी घालायचं, गॅस मोठा करायचा म्हणजे याला पटकन उकळी येईल. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. बरेच जण बिर्याणी बनवताना मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळतात, भरपूर पाणी उकळतात, त्यामध्ये तांदूळ टाकून तो शिजवून घेतात आणि राहिलेलं पाणी फेकून देतात. मी तसं बनवत नाही, डायरेक्टच मी हा भात बनवते, त्यामुळे मी इथे मोजून पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर गॅस मोठा ठेवला आणि याला उकळी आली की मी गॅस कमी केलेला आहे. शेजारी जो आपण तांदूळ भिजत ठेवला होता पाण्यामध्ये तो चांगला भिजलाय, जवळपास अर्धा तास झालेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे. गॅस मी आता मोठा करतेय आणि याला चांगली एक उकळी काढून घेते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि या स्टेजला हे जे पाणी आहे त्याची टेस्ट करायची, कारण मिठाचं प्रमाण जर कमी असेल तर बिर्याणी पडते, त्याची चव एवढी छान लागत नाही. मीठ व्यवस्थित असलं पाहिजे, त्यामुळे या पाण्याची टेस्ट करून बघा, जर मीठ कमी वाटलं तर अजून आपण याच वेळेस घालू शकतो. तांदूळ यामध्ये घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटे गॅस मोठाच ठेवायचा, याला खळखळ उकळून द्यायचं आणि यातलं पाणी थोडंसं कमी झालं की गॅस कमी करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून हा भात आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवला आणि यातलं आता मला थोडंसं पाणी कमी झालं आहे असं दिसलं म्हणून चेक करून बघितलं मी, तर तळाला अजून पाणी थोडं शिल्लक होतं. अजून भात आपल्याला हा फक्त पाच मिनिटे शिजवून घ्यायचं. थोडंसं तळाला पाणी आहे, झाकण ठेवून लो हीटवरती फक्त पाच मिनिटे मी हा भात अजून शिजवून घेणार आहे. अजून एक तीन चार मिनिटे याला मी एक वाफ काढून घेतली लो हीटवरती. ते पाहताय तुम्ही, पाणी यामध्ये शिल्लक नाही आहे तळाला आणि अगदी छान मोकळा सळसळीत असा हा भात तयार झालाय. हा मी एका परातीमध्ये काढून घेते, कारण याच कढईमध्ये मी बिर्याणी बनवणार आहे, त्यामुळे मी परातीत काढून घेतलाय. मोठी कढई आहे त्यामुळे त्याच कढईमध्ये बनवते. तुम्ही त्या भांड्यात नसेल बनवणार, तसंच आहे तसं कढई ठेवली तरी चालेल. मी ते परातीमध्ये काढून घेतलाय आणि आता तीच कढई धुवून मी ती गरम व्हायला ठेवली आहे. त्यामध्ये कांदा तळलेलं जे तेल शिल्लक होतं तेच मी यामध्ये घातलं आणि दोन चमचे तूप घातलं. हे सगळं चांगलं गरम झालं की परत मी यामध्ये अजून खडे मसाले घातलेत. हे चांगले गरम झाले की जो आपण शिल्लक एक कांदा बाजूला ठेवला होता ना, तो मी असा कापून घेतलाय कांदा आणि तो कांदा यामध्ये घालून हा देखील छान असा यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा इथे छान असा रंग बदललाय, हलकासा ब्राऊन झालाय. यामध्ये आता एक टोमॅटो घालायचा आहे, लाल छान पिकलेला टोमॅटो घालायचा आणि हा टोमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी सुरुवातीला सांगितलं तसं आधी मी मॅरिनेशनमध्ये आलं लसूण पेस्ट घालायची विसरले, त्यामुळे मी इथे आत्ता इथे घातली आहे एक चमचा. तुम्ही आधी पण अर्धा चमचा अर्धा चमचा इथे पण घालू शकता. यामध्ये आता कुठलंही लाल तिखट वगैरे असं न घालता मी इथे हा आपला कांदा लसूण मसाला घालणार आहे. हा तुम्हाला मागवायचा असेल तर इथे जो नंबर दिला आहे त्यावरून तुम्ही मागवू शकता. हा मसाला असेल तर लाल तिखट वगैरे घालावं लागत नाही किंवा धणे जिरे पूड घालावी लागत नाही. दोन चमचे हा कांदा लसूण मसाला मी यामध्ये घातला. हे सगळं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. रोजच्या भाजीसाठी देखील तुम्ही हा मसाला वापरू शकता. या मसाल्यांना मस्त असं तेल सुटलंय, छान चमचमीत आत्ताच हा मसाला दिसतोय. यामध्ये तळून घेतलेला थोडासा कांदा घातलाय, याच्यामुळे पण ग्रेव्हीला मस्त चव येते. आणि पुदिना आणि कोथिंबीर दोन्ही बारीक कापून ते देखील मी यामध्ये घातलंय. यामध्ये आता सुरुवातीला आपण जे मॅरिनेट केलेलं पनीर आहे ते घालतीये मी. बरेच जण पनीर बिर्याणीमध्ये पनीर तळून घालतात, मला तसं आवडत नाही, ते खूप जास्त चिवट होतं, त्यामुळे ते तळून न घेता असंच मी डायरेक्ट यामध्ये वापरलेलं आहे. आणि हे पनीर आता जास्त शिजवायचं नाही, खूप चिवट होतं. थोडंसं दोन ते तीन मिनिटे परतून घेतलं मी. आता यामध्ये आपल्याला आपण जो तांदूळ ठेवला आहे बाजूला तो यामध्ये घालायचा आहे. छान असा पसरून घ्यायचा आहे सगळीकडे. त्याच्यावरती थोडीशी पुदिना कोथिंबीर बारीक कापून घातली. कांदा जो आपण सुरुवातीला तळून घेतला आहे तो घालायचा आहे. थोडंसं लाल तिखट चिमटीने याच्यावरती मी टाकून घेते. हवं तर तुम्ही पनीर त्यातलं थोडंसं काढून घेऊन त्याची लेअर इथे लावू शकता, पण मी फक्त तळालाच ठेवलं आहे. थोडंसं लाल तिखट टाकलं आणि एखादा चमचा तूप घालून घ्यायचं आहे याच्यावरती आणि राहिलेला सगळा भात याच्यावरतीच मी इथे लावून घेते. हलक्या हातांनी दाबून घेतलं मी. परत वरून तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना बारीक कापून घालायचा, थोडंसं तूप घालायचं आणि सगळ्यात शेवटी याच्यावरती मी गरम मसाला टाकते किंवा कुठलाही बिर्याणी मसाला तुम्ही याच्यावरती घालू शकता, म्हणजे त्या भाताला देखील सुंदर अशी टेस्ट येईल. थोडंसं तूप घालते, लाल तिखट, आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि लो हीटवरती पंधरा मिनिटे याला वाफ काढून घ्यायचे. जर गॅस तुमचा अगदी कमी नसेल तर तळाला एखादा तवा ठेवू शकता, नाहीतर गॅस मोठा झाला तर ते जे तळाचं पनीर आहे ते करपून जाईल. झाकण ठेवलं आणि त्याला जे होल आहे त्यामध्ये मी एक लसणाची काडी आहे ती त्यामध्ये घातली आहे, म्हणजे याला छान वाफ बसेल, त्या होलमधून वाफ बाहेर जाणार नाही. अगदी मस्त अशी पंधरा मिनिटात आपली पनीर बिर्याणी तयार होणार आहे.
पंधरा मिनिटेच झाली आहेत आणि ही आपली बिर्याणी तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सुंदर असा याला रंग आलाय. मी थोडीशी ओपन करून दाखवते. जबरदस्त अशी दिसतीये. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि ही पनीर बिर्याणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्हाला पाहुण्यांसाठी काही खास मेनू बनवायचं असेल तर ही बिर्याणी नक्की बनवून बघा. ही पनीर बिर्याणी तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.